एस पी प्रतिष्ठान व भीम युवक क्रीडा मंडळाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त वार्षिक बैठक घेण्यात आली. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ सिद्धेश्वर पानगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समीर पानगळे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. यावेळी प्रमुख पाहुणे भीमदल सामाजिक संघटनेचे संस्थापक शशिकांत बापू कांबळे उपस्थित होते. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अध्यक्ष सोनू किरतकुडवे, उपाध्यक्ष सचिन बडगिरी, आदित्य वडावराव, निकित बनसोडे, किरण कुचेकर, अविराज थोरात, कार्याध्यक्ष विशाल मोरे, सचिव चंद्रशेखर बडगेरी, सहसचिव सतीश रेड्डी, खजिनदार सागर थोरात, सहखजिनदार प्रशांत भणगे, सल्लागार सचिन तोरणे, राम रामचंद्र राजगुरू, किशोर राजगुरू, डॉक्टर उमेश कसबे, दत्ता मस्के, धोंडीराम सरवदे, राहुल कडलाख, राजू गायकवाड, राजू सुरवसे, सुरेश जाधव, निसार फुलारी, शावरसिद्ध सुरवसे, मंगेश पानगळे, विकास थोरात, यल्लप्पा बडगिरी, महादेव गायकवाड, बाळासाहेब कांबळे, दिलीप थोरात, मनोहर कांबळे, नामदेव बनसोडे, उत्तम गोडसे, पप्पू कांबळे, धनराज रेड्डी, राजू जेनुरे, मिरवणूक प्रमुख आकाश बनसोडे, यशवंत राजगुरू, विलास बनसोडे, राहुल भवाळे, यश चंदनशिवे, आकाश रेड्डी, महेश अडगळे, सुजित राजगुरू, सुरेश आयवळे, सिद्धार्थ बनसोडे, किरण वाघमारे, जय जांगडे, महादेव कांबळे, उदय कणके, राजगुरू, योगीराज मस्के, प्रवीण माशाळकर, रोहित सकट, विनोद मोरे, आतिश बनसोडे, उमेश बडगिरी, सिद्धार्थ बनगे सह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.